आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
पिंपरी आंधळे येथे चंपाषष्ठीच्या शुभमुहूर्तावर माननीय खासदार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या स्थानिक विकास निधीतून 10 लाख रुपयांचे सभा मंडपाचे भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. माजी आमदार शशिकांतजी खेडेकर साहेब यांच्या सहकार्याने व सुभाषराव डोईफोडे, शिवसेना नेते अंढेरा आणि गजानन मामा डोईफोडे, पिंपरी आंधळे यांच्या प्रयत्नातून पिंपरी गावचे आराध्य दैवत खंडोबा मंदिराच्या सभामंडपाचे भूमिपूजन उत्तम भिकाजी आंधळे यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आले. उपस्थित सुभाषराव डोईफोडे, गजानन मामा, भगवान पाटील, गजानन शाहीर, नानाभाऊ आंधळे, बाळूभाऊ परिहार, संतोष भीमराव डोईफोडे, अर्जुन बाबा आंधळे, दिगंबर आंधळे, वैभव आंधळे, योगेश आंधळे, शर्मा साहेब अभियंता, ठेकेदार भुसारी साहेब व इतर गावकरी मंडळी हजर होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंग परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.